सानवी मॅडमसाठी जरा जोरात टाळ्या. टाळ्या ह्यासाठी की तुम्ही एक सुंदरसा उखाणा घ्यायचा आहे.
नटापटा करायला बायका असतात हौशी, प्रसाद नावांचं नाव घेते आज हळदी कुंकूच्या दिवशी.
वा वा, क्या बात आहे. प्रसाद साहेब आलेत का? कुठे गेले मध्ये? अच्छा, घरी काम करतात. म्हणजे तुमचं काम घरी करायला बसावं लागेल त्यांना. बघितले का आमच्या वहिनी किती हुशार आहेत. काय स्वयंपाकाचं दिलंय का काय कपड्याचं दिलेलं आहे? अच्छा, कोडिंगचं काम करताय. ओके वहिनी, तुम्ही नाव सांगा.
सौ धनश्री शुभम उत्तेकर.
धनंजय उत्तेकर.
शुभम उत्तेकर.
शुभम उत्तेकर. हा, वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. एक उखाणा.
चांदीचे जोडवे सौभाग्याचे खूण, शुभमरावांचं नाव घेते उत्तेकरांची सून.
वा वा. वहिनी तुम्ही?
अरुणा अनिल उतेकर. अरुणा अनिल उतेकर. सोन्याच्या अंगठीवर नागाची खूण, अनिल रावांचं नाव घेते उतेकरांची सून.
वा वा, सगळे उत्तेकर दिसत बहुतेक. वहिनी तुम्ही?
प्रतिभा विजय भोसले. प्रतिभा विजय भोसले. कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती, विजयराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा वा, क्या बात. जो सुंदर उखाणा घेणार आहे त्याला आपण डायरेक्टली पैठणी देणार आहे. एकदम हटके पाहिजेत. ओके वहिनी तुम्ही?
सौ निवेदिता नागेश येरुणकर.
वनिता मॅडमसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. निवेदिता, हा हा, क्या बात आहे. तुमचा मेकअप खूप छान दिसतंय. सगळं म्हणजे दागिने सोन्याचे आहेत ना? नाही म्हणजे हल्ली काय निघलेलं आहे की सगळे डुप्लिकेट घालतात ना, पण तुम्ही सोन्याचे घातलेत. वहिनीसाठी जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. एक सुंदरसा उखाणा.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नागेशराव मला जन्मोजन्मी मिळावे.
वा वा. आता ह्या जन्मात मिळणार आहेत, पुढच्या जन्मामध्ये मिळणार ना नक्की. नागेशराव कुठे? हा हा, क्या बात आहे. अरे अच्छा, म्हणजे तुम्ही त्यांचे आहेत का? ओ हो, तुम्ही गाणे गाता? नाही, तुम्हाला म्हणणार नाही मी गा म्हणून. या इकडे. हा, त्यांचा आवाज खूप छान आहे. गाणे ऐकता का तुम्ही? केव्हा ऐकता? झोपता ना का दिवसा? दिवसा ऐकता. वहिनी तुम्ही?
सौ गायत्री रुपेश भोसले.
उखाणा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, रुपेश रावांचं नाव घेते प्रेमभाव भक्तीने.
वा वा, जोरात टाळ्या वहिनीसाठी. वहिनी तुम्ही?
हात नका लावू माईकला, शॉक लागेल. हा, हात लावू नका. हा.
अरुणा विजय भोसले. हळदी कुंकात मोत्याची, हळदी कुंकामध्ये पडली मोत्याची रास, विजयरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा, कुठे विजयराव आहेत का? पहिले तुम्ही.
सौ मेघा शुभम भोसले. चौरंगावर आहे कलश, कलशावर आहे संध्यापात्र, त्यामध्ये आहे तांदळाची रास, त्यावर विराजला बाळकृष्ण खास, बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, शुभमरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
वा वा, अति सुंदर. वहिनी तुम्ही.
सौ नेहा शेखर भोसले. मंगळसूत्राच्या वाटीवरती सासू सासऱ्यांची खून, शेखररावांचं नाव घेते, भोसले घराण्याची सून.
वा वा, नाही तुमच्या मंगळसूत्रावरून दिसतंय ना, कारण एकदम जाड आहे. अजून ह्याच्यापेक्षा बनतं का मोठं? बनतं ना, मग तुम्ही ते घ्या ना करून तेवढं. हा हा, पुढच्या कार्यक्रमात घ्या करून. ना वहिनी तुम्ही.
सौ सुजाता शैलेंद्र उतेकर, गाव कोळे पिंपळवाडी.
ओके. उखाणा.
उत्वेश्वराच्या देवळाला सोन्याचा कळस, उत्वेश्वराच्या देवळाला सोन्याचा कळस, शैलेंद्ररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा वा वा. वहिनी तुम्ही.
सौ ज्योती संदेश उतेकर, गाव पिंपळवाडी.
हा, आणि उखाणा.
चंद्राला इंग्रजीमध्ये म्हणतात मून, संदेशरावांचं नाव घेते, उतेकरांची सून.
वा वा. कुठे आहेत का मून आहेत का तुमचे? कुठे आले नाही? आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. सुंदर उखाणा त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे प्रत्येक वहिनींनी. आणि आपण पहिल्या राऊंडकडे जाणार आहोत. खूप सोपा राऊंड आहे. हा, एक मी गीत गाईल, कोणी गाणार आहे का गाण्यासाठी? प्लीज ये. लहान मुलगा कोणी असेल तरी या. तू गाशील? नाही. कोण येते? ये चल. चला, काही हरकत नाही, मी एक गीत तुमच्यासाठी गाणार आहे, लक्षात ठेवा. हा, गाण्याचा शेवटचा शब्द जो आहे त्या शेवटच्या शब्दाने गाणं सुरू करायचं आहे. ओके? गाणं कसंही गा, काही टेन्शन घेऊ नका. भोसले वहिनी टेन्शन घेऊ नका काही. हा, अख्खं गाणं गायचं नाहीये, एक दोन लाईन गायचं फक्त तुम्हाला. रेडी? ओके, चलो जरा जोरात टाळ्या वहिनीसाठी. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हो तुमसे अच्छा कौन है, दिल जिगर लो जान लो, हम तुम्हारे हैं सनम, तुम हमें पहचान लो. ओ तुमसे अच्छा कौन है, दिल जिगर लो जान लो, हम तुम्हारे हैं सनम, तुम हमें पहचान लो.
लो.
हा, ल.
लो चली मैं अपनी देवर की बारात लेके, लो चली मैं, ना बैंड बाजा नाही खुशियों की सौगात लेके, लो चली मैं.
काय शब्द?
मैं.
मैया यश.
थोडासा डान्स करा ना जरा तुम्ही, कारण त्या गाण्यामध्ये असंच गाणं गायलं ना त्यांनी, ते हिरोईन बी असंच होते जरा, फक्त चष्मा काढला तर. हा, चलो.
मैया यशोदा मैं तेरा कन्हैया, पंगत में मेरी मैया, तंग मुझे करता है, तंग मुझे करता है, राम जी के कृपा से मैं
पुढे पुढे. हा. रामजी के कृपा भरोसे पे. जेवण वगैरे करून आले तुम्ही? वहिनी, घड्याळात किती वाजले? तर टाइम काय झालेला तर मला ॲक्युरेट टाइम सांगा किती हो? चार्जिंग संपले. जवळपास एवढ्या लेडीज डिजिटल वॉच घालतात बरं का, त्यातल्या किती चालू असतात माहिती का? फक्त 20, 10-20च असतात, बाकी सगळे बंद पडलेले. म्हणजे चार्जिंग केलेलं नाही, काय हरकत नाही. हे भाग गेमचे काही रूल आहेत, काही अटी नियम आहेत. गाणं गायलेलं परत गाणं घ्यायचं नाहीये. शेजारच्यानी गाणं बाजूला सांगायचं नाही, नाही तर तो आउट होणार. ओके, रेडी? गाणं झाल्यानंतर तो गाणं परत रिपीट करायचं नाहीये. आलं लक्षामध्ये? चलो, काय शब्द होता तुमचा शेवटचा? स. हा, हात लावू नका. हा.
सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई.
आ गई. ग. या पुढे पुढे पुढे. हा. चलो फास्ट. हा, ग. काय शब्द होता? हा, मराठी काय तेलुगू बी चालेल.
एक कविता म्हणली तर चालेल ना? का त्या
कविता नाही, गाणं गायचंय आपल्याला या ठिकाणी. हा, किती वेळा कविता गाणार तुम्ही? हा, ready. Tick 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 आणि टिक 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 टिक. वहिनी आउट झालेल्या आहेत. वहिनी गाणं येत नाही, काही काही हरकत नाही. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. आपण प्लीज जाऊन बसू शकता. एक पुढचं गाणं घेण्यासाठी चला, तुमच्या आवडीचं गाणं गा.
नाना करते प्यार होय मैं कर गई,
आता परत प्यार झाला का? हा,
कर गई, कर गई, तूने किया एक बार, हाय मैं मर गई, मर गई. नाना करते प्यार होय मैं कर गई, कर गई.
कर काही.
इश्क इश्क करना है कर ले, इश्क इश्क में जी ले मर ले, इश्क इश्क ना हो दोबारा. इश्क ही तो जिंदगी है, इश्क ही तो हर खुशी है, इश्क में मचा ले धूम धूम मचा ले धूम मचा.
अरे धूम मचालो, हा, धूम मचाले. ल हा, हात नका लावू माईक. हा, पुढे या, पुढे समोर बघा. हा हा, माईक जवळ घेतले तर गाणार कसे तुम्ही?
लल्ला लल्ला लो.
तुम्ही पहिल्या महिने हसून घ्या व्यवस्थित. हा हा, हात लावू नका माईक. हा,
लल्ला लल्ला लो दूध की कटोरी.
तुम्ही हसून घ्या, नंतर गाणं गा मग. अच्छा, पहिल्यांदाच गाताय? मी पण पहिल्यांदाच ऐकतोय गाणं हे. अहो या ना इकडे या. हा, लाल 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 लोरी, दूध की कटोरी, तमाशा. श.
शाम मस्तानी मदहोश किए जा,
कसं गाणं आहे होई? अच्छा म्हणजे काही हरकत नाही, जाऊन देतात. वहिनींनी प्रयत्न केला, जरा जोरात टाळ्या. श्याम मस्तानी, ये श्याम नसू द्या पण श्याम मस्तानी वाले. हा,
ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, कोई दूर मुझे खींच तेरी ओर चले आए.
तुमचे मिस्टर आलेत का? नाही आलेले? हा, नाही का? नवीन गाणं येते का मग? तेरी और चले आए. काय शब्द होता शेवटचा? ये हात नका लावू. हा,
य.
फास्ट वहिनी. Tick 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 tick.
यशोदे का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जगन झिलमिलाए.
ये.
ये जो मोहब्बत है
हा हा हा, क्या
ये उनका है काम.
किसका है नाम?
अरे शैलेश का जो
किधर है शैलेश?
बस हुए नाम, मर जाए मिट जाए हो जाए बदनाम, रहने दो छोड़ो भी जाने दो यार.
हाँ हाँ हाँ, मत करो अभी प्यार. र र र. फास्ट. Tick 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 tick.
राजा राजा की आएगी बारात है,
होगी रात मगन में.
नाचूंगी. नाचा की जरा थोडस मग. मगन मैं नाचूंगी ग.
गीत गाता हूँ मैं, गुनगुनाता हूँ मैं, मेरे हंसने का वादा,
मेरे हसने का,
मेरे हंसने का वादा किया था.
मगर र र पुढे या, पुढे.
रमया वसावया रमया वसावया, मैंने दिल तुझको दिया.
दिया.
य.
द दिया. य पुढे पुढे. हा.
यारा हो यारा मिलना हमारा, जाने क्या रंग लाएगा.
गुड़िया कलाइया ओ रानी मुझे हरी हरी चुड़िया, अपना बना दे मुझे बालमा.
हे कॅलेंडर कोणच आहे? सांभाळणार नाही का? कॅलेंडर सांभाळणार नाही आले आज? हा चला, काय शब्द होता? मग
मैंने प्यार तुझी से किया है, मैंने दिल ही तुम्ही से दिया है.
दिया है. ह
यादों की बारात,
व्यवस्थित गा. तुम्ही सरळ थांबा ना वहिनी जरा. अहो सरळ थांबा, हे कसे थांबलेले आहेत? असे सरळ थांबा. हा चला.
यादों की बारात निकली है आज दिल द्वार.
हा दिल के द्वारे. र.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदे.
आवाज असाच आहे तुमचा? अजून निघतो का थोडा बाहेर? हा घ्या ना मग.
चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
ल.
लेके पहला पहला प्यार करके आंखों में हुआ.
कुमार कुमार. हा
राम जी की.
गाणं झालेलं आहे. Tick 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 tick. आणि वहिनी आउट झालेल्या आहेत, तुम्ही जावा. गाणं चुकीचं गायलं होतं. या प्लीज वहिनीसाठी आमच्या जरा जोरात टाळ्या. एक तुमचं आवडतं गाणं घ्या.
मैं चली मैं चली देखो प्यार की गली, मुझे रोके ना कोई, मैं चली मैं चली.
लाल दुपट्टा, लाल दुपट्टा उड़ गया मेरे हवा के झोंके से.
स.
सात.
Fast. Tick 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 tick.
Shravani Saloni.
Tick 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 tick. आणि वहिनी ह्या ठिकाणी आउट झालेल्या आहेत. प्लीज वहिनी, आपण जाऊन बसू शकता. या इकडे या असं जरा. हा चलो, एक नवीन गाणं तुम्ही.
सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई.
आ गई.
इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है, दर्द दिल की दवा सिर्फ दिलदार है.
दिलदार आहे. ह.
हम दिल दे चुके सनम.
शॉक लागेल मला, हात नका लावू. हा बोला, कुठलं गाणं आहे बोला लवकर. हा आता बोला ना.
हम दिल दे चुके. मी आउट होते.
वहिनींना शॉक लागते, आउट होते म्हणतात वहिनी. या वहिनी आउट व्हा. जोरात टाळ्या वहिनीसाठी. काय शब्द होता तुमचा?
हो हो.
हम दिल दे चुके तेरे हो गए हैं हम, तेरी कसम.
कोणाला? कसम.
मला साध आली तुझ्या लेकरांची, उभी पंढरी मावली.
ल.
लेके पहला पहला प्यार लेके,
गाणं झालं होतं का? लेके पहिला प्याला प्यार झाले का गाणं? झाले नाही झालेलं? हा गाणं झालंय का? नाही ना? चलो. हा लेके पहिला पहिला प्यार.
लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में कुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर.
र
रुक रुक रुक, अरे बाबा रुक, oh my darling give me a look.
Fast वहिनी, कमॉन. Tick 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 tick. Out. चलो क्या बात आहे, वहिनी स्वतः आउट झालेल्या आहे. वहिनीसाठी आमच्या जरा जोरात टाळ्या. आतापर्यंत खूप सुंदर साथ ह्या ठिकाणी दिली होती.
कोयल सी तेरी बोली, कुकू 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 कुकू, सूरत है कितनी भोली, कुकू कुकू कुकू.
कुकू कुकू.
कौन?
हा.
कब तक जवानी सताओगी रानी, कवारों को कितना सताओगी रानी, कब.
राणी.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
भजनं गाता का तुम्ही घरी? नाही ना? हा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रात अकेली बुझ गए आगो मेरे पास, कानों में मेरे जो भी चाहे कहिए.
यही ये ये.
यादों की बारात निकली है आज दिल के द्वारे. रमया वतावया रमया वतावया.
यशोमती मैया से बोले नंदलाला.
लाल दुपट्टा झाला आहे. लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से.
सनईचा सूर असा वाऱ्याने झुलला, फुलांचा ढोल झुला झुला, बिजलीचा वारा.
आवाज येतोय का वहिनीचा आमच्या? नाही ना? नाही, जेवण केलेलं नाही म्हणून येत नाही. जरा जोरात ना.
आला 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 माझा गणराज आला.
Tick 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 tick.
ला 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 लोरी दूध की कटोरी.
गाणं झालेलं आहे वहिनी, तुम्ही आउट झालेले आहेत, जाऊन बसा तुम्ही. ओके. हा, काय शब्द होता? ल.
ल.
हा हा, विचार करा जरा, थोडासा टाइम घ्या. पाणी वगैरे आणू तुम्हाला? नको? हा. Tick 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 tick. आणि वहिनी आउट होत आहेत असं म्हणतायत. वहिनी जाऊन बसा. हा, एक नवीन गाणं तुमच्यासाठी. कोण गाणार नवीन गाणं एखादं? चलो तुम्ही गाणार, मी तुमच्याकडे येतो. हा, का हो? येत नाही तुम्हाला? कुठे गेलं? कोण गाणार नाही गाणं? चला. अरे माझ्या लक्षातच नाही. वा वा वा, आमची इथे गायक बसलेले ते. चला हे गाणं घ्या.
नाही कशी म्हणू तुला म्हणते रे गीत, परी साऱ्या कडव्यान आड येते प्रीत, नाही कशी शी.
काय शब्द आहे?
श. वा वा वा. आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. सुंदर गीत गायले त्यांनी. श.
शायद मेरी शादी का ख्याल आया है.
कितवं लग्न करणार आहे आता?
एकच.
एकच. हा, वा वा, क्या बात आहे. वहिनीसाठी टाळ्या. हा.
हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम.
पाच.
मैंने पायल है छनकाई, अब तो आजा तू हर जाए.
इमली का बूटा बेली का पेड़,
आता भजन नाही.
इमली खट्टे मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर.
राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार.
यारा हो यारा मिलना हमारा, जाने क्या रंग लाएगा.
ग आलं ना? गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांचा बांधून माळा.
माळा. ल.
काय? ळ.
माळा.
ळ कसं काय?
ल आहे ना?
ल ना.
माळा.
ल का ळ?
ळ ळ.
ळ वरून कुठलं गाणं?
माळा. हा. ऐकू द्या परत गाणं बोला तुम्ही.
माळा.
हा.
ल येणार ना?
टिक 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 टिक. हा, टाइम घ्या अजून थोडं तुम्ही. टिक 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 आणि टिक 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 टिक. वहिनी आउट झालेले आहेत. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. खूप सुंदर भावगीत वहिनींकडून ऐकले बरं का, मी प्रथमच असे गाणे ऐकले. वा वा. असं वाटत होतं की सकाळी ना का झोपेतून उठल्यानंतर एक असा छोटा रेडिओ केलेला आहे, कारण वहिनीचा आवाज तसा छोट्या रेडिओसारखा होता. आता किती आहेत? 3 राहिलेले आहेत. क्या बात आहे. आपण यांना तीन हे जे स्पर्धक आहे आपण यांना फायनलमध्ये घेऊया. जरा जोरात टाळ्यांसाठी.